अतः शुभाणी BULLO एवढ्या बिगी बिगी नुकडे चालले अरे बाबा पीक विम्याचा अर्ज भरायला चाललोय हो का मग त्याला काय करावं लागतंय अरे सोप आहे शासकीय अनुदान असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये पीक विम्याची रक्कम आधार क्रमांक सात बारा बँकेचं पासबुक पीक पेरा स्वयं घोषणा जवळच्या बँकेमध्ये किंवा सीएससी केंद्रामध्ये भरायचं शेतकरी बंधूं प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत योजनेच्या तरतुदीनुसार राज्य शासनामार्फत केलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या व तांत्रिक उत्पादनाच्या आधारे जर उत्पादनात घट आली तर अधिसूचित क्षेत्रातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते तोराग्रा जवळची बँक शाखा केंद्र किंवा कृषी विभाग कार्यालय यांच्याशी संपर्क साधा आणि अॅग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडिया लिमिटेड द्वारे लागू प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्या पीक विमा भरण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार जेव्हा विचार कराल पीक विम्याचा तेव्हा विचार नेहमी एआयसी चा शेतकऱ्यांसाठी अॅग्री स्टॅक ओळख क्रमांक व ई पीक पाहणी अनिवार्य योजनेच्या अधिक माहितीसाठी योजनेचे परिपत्रक आणि महाराष्ट्र शासनाची अधिसूचना वाचावी विमा ही आग्रहाची विषय वस्तू आहे आकाशवाणी पुणे विजयालक्ष्मी साळवी प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या वारसा स्थळांमध्ये समावेश ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन बाजार समित्यांच्या बळकटीकरणासाठी आवश्यक निधी देण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही खिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या विजेतेपदासाठी कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात आज निर्णायक लढत भारत इंग्लंड चौथी कसोटी आणि राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस अनेक धरणांमधून विसर्ग सुरू आता सविस्तर बातम्या मराठा साम्राज्याच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोची मान्यता मिळणं ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे चोवीसाव्या भागात त्यांनी काल देशवासियांशी संवाद साधला संस्कार सा आणि स्वाभिमानाचं प्रतीक असलेल्या या गड किल्ल्यांना आवर्जून भेट देण्याचं आवाहन मोदी यांनी नागरिकांना केलं ते म्हणाले युनेस्कोने बारा मराठा किलो वर्ल्ड हेरिटेज साइट्स के रूप में मान्यता दी किले महाराष्ट्र में एक किला तमिळनाडू मे हर किले से इतिहास का एक एक पन्ना जुडा है हर पत्थर एक ऐतिहासिक घटना का गवाह है सलेर का किला जहां मुगलों की हार हुई शिवनेरी जहां छत्रपति शिवाजी महाराज का जन्म हुआ किला ऐसा जिसे दुश्मन भेद न सके खानदेरी का किला समुद्र के बीच बना अद्भुत किला दुश्मन उन्हें रोकना चाहते थे लेकिन शिवाजी महाराज ने असंभव को संभव करके दिखा दिया प्रतापगढ़ का किला जहां अब्दुल खान पर जीत हुई उस गाथा की गुंज आज भी किले की दीवारों में समाई है विजय दुर्ग जिसमें गुप्त सुरंगे थी छत्रपति शिवाजी महाराज के दूरदर्शिता का प्रमाण इस किले में मिलता है मैंने कुछ साल पहले रायगढ़ का दौरा किया था छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा के सामने नमन किया था यह अनुभव जीवन भर मेरे साथ रहेगा ये किले सिर्फ ईट पत्थर नहीं है ये हमारी संस्कृति के प्रतीक है संस्कार और स्वाभिमान आज भी इन किलों की ऊंची ऊंची दीवारों से जागते हैं मैं सभी देशवासियों से आग्रह करता हूं इन किलों की यात्रा करें अपने इतिहास को जानें गौरव महसूस करें पारंपरिक सांस्कृतिक वैविध्या प्रतीक असु आत्मनिर्भरते क्षेत्र क्षेत्राचा मोठा वाटा पंतप्रधान म्हणाले येत्या सात ऑगस्टला साजरा होणार होत असलेल्या दहाव्या राष्ट्रीय हातमाग दिवसाचा उल्लेख करून सध्या देशभरात तीन हजारांपेक्षा जास्त वस्त्रोद्योग स्टार्टअप सक्रिय असल्याची माहिती त्यांनी दिली यावेळी पैठणमधील पैठणी विणकर कविता ढवळे यांची यशोगथा त्यांनी सांगितली गेल्या काही दिवसात क्रीडा अंतराळ विज्ञान अशा अनेक क्षेत्रात भारतानं अभिमानास्पद कामगिरी केली असल्याचं सांगून पंतप्रधानांनी शुभांशु शुक्ला आणि त्यांच्या मोहिमेचा आवर्जून उल्लेख केला येत्या तेवीस ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनासाठी आपल्या संकल्पना नमो ऍप वर पाठवण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं ऑगस्ट महिन्यात येणारा स्वातंत्र्य दिन क्रांती दिन फाळणीच्या वेदनांचं स्मरण करून देणारा चौदा ऑगस्टचा फाळणी वेदना स्मृती दिन याबरोबरच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी खुदिराम बोस यांचं बलिदान गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं भारत छोडो आंदोलन स्वदेशी चळवळ यांसारख्या महत्वाच्या घटनांचं स्मरण त्यांनी केलं खेलो भारत धोरणाद्वारे खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत केली जाईल असं ते म्हणाले स्वच्छ भारत मोहिमेला लवकरच वर्ष पूर्ण होणार असल्याची आठवण त्यांनी करून दिली स्वदेशी उत्पादनांची खरेदी करण्याचं आवाहनही त्यांनी श्रोत्यांना केलं पैठणमधल्या कारागीर कविता ढवळे यांच्या कामाची दखल पंतप्रधानांनी मन की बात मध्ये घेतल्यानंतर कविता यांनी आनंद व्यक्त केला त्या म्हणाल्या मन की बात मध्ये पंतप्रधानांनी दखल घेतली तर मी त्यांच्या सगळं पैठण मधल्या तीनशे कारागिरांतर्फे मी त्यांचं स्वागत करते तर मी त्यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या कारागिरांची दखल घेतली भारताच्या पंतप्रधानांनी आपलं नाव घेतलं हो याच्यापेक्षा आनंद आणि याच्यापेक्षा मोठा पुरस्कार कुठलाच नाही त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे मला खूप आनंद झाला मी माझ्यासोबत माझ्या मधले सर्व विणकर आहेत त्यांचं पण प्रतिनिधित्व करते पैठणी आहे मग ज्यांना काण्याकोपऱ्यामध्ये जर माहीत नाही तर त्यांच्यापर्यंत ह्या अप्रांधन याच्या माध्यमातून तिथे पोहोचेल आम्हाला आणखीन असे म्हणजे पैठणीला चालना मिळेल असं मला नक्की वाटतं भारत आणि ब्रिटन यांच्यातला मुक्त व्यापार करार हा केवळ व्यापार करार नाही तर विकसित भारताच्या दिशेनं टाकलेलं धाडसी आणि परिवर्तनशील पाऊल आहे असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल मुंबईत सांगितलं या यशस्वी कराराबद्दल गोयल यांचा सत्कार करण्यात आला त्यावेळी ते बोलत होते मत्स्य व्यवसाय वस्त्र रत्न आणि दागिने आय टी सेवा क्षेत्र आणि एम एस ई यांसारख्या क्षेत्रांना या करारामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात नव्या संधी उपलब्ध होतील पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त राज्यातील ज्योतिर्लिंग असलेल्या शिवमंदिरांमध्ये आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे पुणे जिल्ह्यातील भीमाशंकरसह सह त्र्यंबकेश्वर घृष्णेश्वर परळी वैजनाथ औंढा नागनाथ या मंदिरांसह अनेक मंदिरांमध्ये पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा धार्मिक कार्यक्रम होत आहेत मंदिरांना आकर्षक सजावट करण्यात आली असून भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय वाहनतळ दर्शन रांगेची व्यवस्था आदी सुविधाही करण्यात आल्या आहेत या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात राज्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांना बळकटी देऊन त्यांचं आधुनिकीकरण करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यास सरकार कटिबद्ध आहे अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी काल राहुरी इथं दिली राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन आणि उपहारगृहाच्या नव्या इमारतीच्या लोकार्पण समारंभात ते बोलत होते कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्याचा विचार शेतकऱ्यांनी करावा असं आवाहन त्यांनी केलं नागपूरमधील लष्करी बाग इथं भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं हे केंद्र आरोग्य सेवेच्या क्षेत्रात महिलाचा दगड ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला गरिबांची सेवा करण्याचे संस्कार मला आईनं दिले तसंच अंत्योदयाचा विचार पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी दिला त्याच मार्गावर आपण सातत्यानं मार्गक्रमण करत आहोत असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी म्हणाले फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेते त्यांच्यातील दुसरा डावही काल अनिर्णित राहिला त्यामुळे आज होणाऱ्या टाय ब्रेकर मध्ये सामन्याची विजेती ठरेल क्रिकेट भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत मॅनचेस्टर इथं झालेला चौथा सामना काल पाचव्या दिवशी अनिर्णित राहिला कर्णधार शुभमन गिल रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांची झुंजार शतक तर केएल राहुलच्या नव्वद धावा भारतीय डावाची वैशिष्ट्य ठरली वॉशिंग्टन हे कारकिर्दीतलं पहिलं शतक ठरलं यजमान संघाच्या तीनशे अकरा धावांच्या आघाडीला प्रत्युत्तर देताना सामना अनिर्णित ठेवत दुसऱ्या धावात भारतानं चार बाद चारशे पंचवीस धावा केल्या यामध्ये जडेजा आणि सुंदर यांची दोनशे तीन धावांची संयमी भागीदारी महत्वपूर्ण ठरली तर कर्णधार म्हणून शुभमन गिल कारकिर्दीतील पहिल्याच मालिकेत चार शतक झळकावणारा जगातला पहिला कर्णधार फलंदाज बनला आहे इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्स याला सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं मालिकेतील अंतिम सामना येत्या एकतीस जुलैपासून ओव्हल इथं खेळला जाणार आहे ठिकठिकाणी पावसाचा जोर कायम असून नद्यांची पाणी पातळी वाढली आहे त्यामुळे अनेक धरणांमधून विसर्ग सुरू आहे गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूर आलेल्या नाल्यात वाहून गेल्यानं तीन जणांचा मृत्यू झाला काल पावसानं विश्रांती घेतली असली तरी सात मार्गांवर वाहतूक ठप्प आहे गोंदिया जिल्ह्यात बाघ नदीनं धोका पातळी ओलांडली आहे पुणे जिल्ह्यात खडकवासला आणि पवना सातारा जिल्ह्यातील कोयना सांगली जिल्ह्यात वारणा तर सोलापूर जिल्ह्यात उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे नांदेडच्या विष्णुपुरी प्रकल्पाचा चौथा दरवाजा उघडला असल्यानं गोदावरी नदीची पाणी पातळी वाढली आहे नांदेड महापालिकेनं नदीकाठी जीवरक्षक दल तैनात केलं आहे रत्नागिरीतल्या जगबुडी नदी तसंच रायगड जिल्ह्यातील कुंडलका नदीनं इशारा पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या रायगडमध्ये आणखी एक बोट बुडून एका खलाशाचा मृत्यू झाला तर नऊ जण सुखरूप परतले दरम्यान खांदेरी किल्ल्याजवळ बोट बुडून झालेल्या दुर्घटनेतील बेपत्ता तीन मच्छीमारांचा ड्रोनच्या माध्यमातून शोध सुरू आहे असं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे हवामान येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील विदर्भ आणि मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे शेवटी पुन्हा बातम्या मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या वारसा स्थळांमध्ये समावेश ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन बाजार समित्यांच्या बळकटीकरणासाठी आवश्यक निधी देण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही हे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या विजेतेपदासाठी कोनेरी होंपी आणि दिव्या देशमुख यांच्यात आज निर्णायक लढत भारत इंग्लंड चौथी कसोटी अनिर्णित आणि राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस अनेक धरणांमधून विसर्ग सुरू आकाशवाणीच प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार हो भाऊ एवढ्या बीक बीक चालले अरे बाबा पीक विम्याचा अर्ज बरा चाललोय हो